नमस्कार दोस्तों, Samrat News NETWORK में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर बड़ी खबर की सूचना सबसे पहले मिले। तो चलिए शुरू कर
भव्य अशा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्त्याचं उद्घाटन सर्वांचं आवडतं नेतृत्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री आदरणीय संजय भाऊ शिरसाट यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडत आहे. सर्वांनी एकदा माननीय नामदार पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट यांचं आपण स्वागत करूया. जोरदार टाळ्या. आमच्या सर्व वतीनं एक सुंदर
सन्माननीय बालाभाऊ तायडे, दीपकजी पवार यांना विनंती आहे की आपण मंचावर यायचं आहे. सन्माननीय पिंटूभाऊ तायडे, आपण वरती यायचं आहे. पप्पू भाऊ, आपण मंचावर यायचं आहे. प्रशांत भाऊ, प्रशांत भाऊ.
जोरदार जोरदार टाळ्या वाजवून आपण सन्माननीय पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करूया.
रस्त्याच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित माझे सहकारी नंदकुमार घोडेलेजी, विकास जैनजी, अशोक सहायनाजी, विजय वाकचौरे, व्यासपीठावर सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व या भागातील नागरिक बंधू भगिनी, खरं तर हा रस्ता आतापर्यंत झाला असता, परंतु 14 एप्रिल आली, 14 एप्रिलच्या नंतर गणपती आले, गणपतीच्या नंतर दसरा आला, दसऱ्याच्या नंतर दिवाळी आली आणि हे लागोपाठ असलेल्या सणामुळं हे उद्घाटन थोडं उशिरा झालं. छावणीचा कार्यक्रम म्हणजे थोडा आगळा वेगळा असतो याची मला कल्पना आहे. रखमाजीकडे आज माईक दिला तर रखमाजी लिहून देणारा कोण आहे त्याला मला भेटो एकदा. मी एका रस्त्याच्या उद्घाटनासाठी आलोय, 2 कोटी दिले त्याचं काहीच कौतुक नाही. अख्खा छावणीचा एरिया त्यांनी सांगितलं की इकडे हे करायचंय, तिकडे ते करायचंय, तुझा वार्ड इकडचा आहे, तू तिकडचं पाहून घेऊन आम्ही नंतर. पूर्ण छावणीमध्ये काय करायचं, DS मोरेच्या घराकडे काय करायचं, आणखी टांगा स्टँडकडे काय करायचं, नेहरू पुतळ्याकडे काय करायचं, ज्यांनी तुला लिहून दिलं तो फार हुशार माणूस असावा असं माझं मत आहे. आणि संधी मिळाली म्हणून त्यांनी सगळं बोलून घेतलं. आता छावणीच्या लोकांना सांगायला तर मोकळा झाला की बुवा आम्ही जे काही केलंय किंवा जे काही करायचंय ते आता पालकमंत्र्यांनी सांगितलं, नाही दिलं तर पालकमंत्री जबाबदार आहे, मी थोडी जबाबदार आहे त्याला. परंतु एक लक्षात ठेव, या छावणीचं काम करताना मी या टायमाला ठरवलेलं आहे की छावणीच्या प्रत्येक भागातील एकूण एक रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचा करायचा, ड्रेनेज करायची आणि वॉटर सप्लायचे सुद्धा कनेक्शन द्यायचे. आता त्या ठेकेदाराचं बिल राहिलं ते पण या भाषणात सांगतो. ठेकेदारांचे पाईपलाईन टाकलेले आहे, त्याचं बिल बाकी आहे, म्हणून आता त्याच्या बिलमुळे आम्हाला पाणी मिळत नाही. आता त्याचं बिल मी देऊ का? आता तुझ्याकडे एवढा पैसा आहे, देऊ टाक बिल. त्याचंही बिल त्याच्यामध्ये त्यांनी मागण्यामध्ये ऍड करून टाकलेलं आहे. परंतु एक लक्ष छावणीवासियांना सांगतो की हा जो रस्ता बनणार आहे, मी अनेक वेळेला या रस्त्याने येतो जातो, त्या टायमाला आवर्जून पाहत असतो. मधला रस्ता आपण कसा तरी मधला झाला आहे, परंतु या रस्त्याने जात असताना दरवेळेला जो त्रास होतो, जी ट्रॅफिक असते, ती ट्रॅफिक आपण रोजच अनुभवतो.
खड्डे तर एवढे आहेत की आता या छावणीकडे यायचं म्हणलं तर अंगावर काटा यायचं. परंतु आता तुम्हाला उद्यापासून या कामाची सुरुवात होईल. काही छोटे मोठे अतिक्रमण इथून काढले जातील एवढं निश्चित आहे. आणि रस्ता इतका चांगला होईल की छावणीचा हा रस्ता तुम्हाला कधी पाहिला नाही, कधी पाहणार नाही, इतका सुंदर रस्ता आपण करणार आहोत. एकदम सुंदर रस्ता झाला पाहिजे. आणि त्याच्याबरोबर समोर ते काही चार गल्ल्या आहेत, आडव्या गल्ल्या, त्या सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता याचबरोबर सर्व बरोबरीने होणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला सीओना मी बोललो तर सीओना काही सूचना दिल्या होत्या, परंतु आता मला असा फोन आला की आपल्यातर्फे त्यांना निरोपच बरोबर गेला नव्हता. तरी सीओ आता माझा काम संपल्यानंतर मी त्यांच्याशी फोनवर बोलणार आहे. परंतु एक निश्चित आहे, ही छावणीचा नक्षा आता आपल्याला बदलायचा आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, छावणी ही आता महानगरपालिकेमध्ये जाणार जाणार असल्यामुळं छावणी परिषद एकही रुपया याच्यावर खर्च करत नाही. आणि कधी जाईल, काय जाईल, कधी प्रोसेस कंप्लीट होईल याची आणखीन कुणाला काही आणखीन टाइम किती लागेल याचं काही गॅरंटी नाही. म्हणून निवडणुकाही होणार नाही आणि पैसाही खर्च होणार नाही. म्हणून त्याच्या नागरिकाला जो काही त्रास आहे तो सहन करावा लागणार आहे, अशी एक एकंदर स्थिती होती. म्हणून मी मनाशी ठरवलंय की पहिली सुरुवात जी करायची आपल्याला छावणीपासून करायची आणि चांगल्या कामाची सुरुवात मला वाटतं रखमाजी तुम्ही आणि अजय काळेंनी जे काय पुढाकार घेतला त्यामुळं हे सर्व होऊ शकतं. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं की आणखीन छावणीसाठी आता चिंता तशी नाहीये. आपण पालकमंत्री असल्यामुळे आपल्याला निधीची कुठं कमतरता नाही. निधी पाहिजे तेवढा देईल, परंतु छावणी ही चांगली दिसली पाहिजे. आता रस्त्यामध्ये ओटे नको, रस्ता थोडा मोकळा करा, नाही तर आपल्या छावणीच्या लोकांना सवय जे काय पुढं पुढं सरकत आलेले आहेत, जाता येत नाही कोणत्याच गल्लीतून. एखाद्या गल्लीमध्ये जायचं जरी ठरवलं तर जाता येत नाही अशी अवस्था. म्हणून तुम्हाला सर्व विनंती आहे की जेव्हा डेव्हलपमेंटचा टाइम येतो, जेव्हा डेव्हलपमेंट करायची असते त्या टायमाला सगळ्यांनी समजदारीने काम करणं गरजेचं आहे. आम्ही शहरामध्ये अनेक अतिक्रमण काढले, तुम्ही पाहिले, जवळपास 6,000 अतिक्रमण आम्ही काढली. काहीतरी कुणाची तरी घरं पाडल्या गेलेली, परंतु आपल्या गल्लीमधले जरी आपण अतिक्रमण जर काढले नाही तर तुमच्या आयुष्यामध्ये रस्ता बनणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून स्वतःहून पुढे या आणि मला सांगा की तुम्हाला इथं रस्ता पाहिजे, इथं ड्रेनेज लाईन पाहिजे, मी ते सर्व देईन, परंतु अतिक्रमण काढून घेणं ही तुमची जबाबदारी राहणार आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आज या ठिकाणी आम्हाला बोलवलंय, 2-3 कार्यक्रम आणखी पुढे आहेत, फोन येत आहेत, म्हणून आज सगळ्यांचं भाषण, खरं तर मला अशोक साहेबांचं भाषण ऐकायचं होतं, परंतु थांबवलं त्यांचं. मी म्हणलं अशोक साहेबांना बोललं तर नंदू घोडेले नाराज होऊन जाईल, तो मेरे को भी बोलने का है, इसलिए तुम्हारा सबका भाषण में रोक दिया. मैं बोला मैं बोल के चले जाता, बाद में तुम लगे तो बोलो, ऑर्केस्ट्रा खत्म होने के बाद.
ऑर्केस्ट्रा सुनने के लिए बहुत सारे लोग आए हुए, नहीं तो उनके भी वो बोलेंगे, साला हमको ऑर्केस्ट्रा इतना बड़ा लगा. रखमा जी बोलेंगे, यार मेरे ऑर्केस्ट्रा का फायदा नहीं हुआ. वो ऑर्केस्ट्रा सुनाने वाला भी मेरा नाम करिए, वो भी शिरसाटी है. अच्छा करतात बाबा, तो पण असा चांगला ऑर्केस्ट्रा इथं आहे, त्याचाही आनंद घ्या. पुढच्या वेळेला जेव्हा येऊ त्या टायमाला, हा उद्यापासून जेव्हा काम सुरू होईल, पुढच्या वेळेला येऊ त्या टायमाला एक चांगला रस्ता या ठिकाणी तुम्हाला दिसेल, मोठा रस्ता, ज्यावर जाताना तुम्हाला छावणीवासियाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे, हो मी छावणीत राहतोय, मग आमच्याकडचे रस्ते येऊन पहा, असं कोणाला सांगता आलं पाहिजे. यासाठी ही सगळी तरतूद केलेली आहे. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. आणि ही जो रस्ता उद्यापासून सुरू होईल यावर प्रत्येकाने लक्ष द्या, यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या, रस्त्याकडे आपण आपलं लक्ष देऊ. म्हणून हे जे काही
या ठिकाणी सन्मानपत्र, नियुक्तीपत्र स्वीकारावं. सामने सर. या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदय यांनी या ठिकाणी आपल्याला छावणीवासियांना हा MSEB ते लिटल फ्लावर शाळा इथपर्यंत 2 करोड रुपये खर्च करून हा रस्ता मंजूर.
आज खरं म्हणजे आमच्या छावणीसाठी एक सोन्याचा दिवस म्हणलं तर हरकत नाही, कारण 20 ते 25 वर्षापासून जे रस्त्याचं काम रखडलं होतं, कारण हा जो मुख्य रस्ता आहे, इथून जो रस्ता जातो तो पंचक्की, बीबीचा मकबरा, बौद्ध लेणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या म्हणजे आणि मिलिंद कॉलेज हे जे आहेत पर्यटन स्थळं, शिक्षण क्षेत्र आणि हजारो लोक रोज या रस्त्यातून जातात. इतकी दैनंदिन व्यवस्था झाली होती. साहेबांनी खरं म्हणजे दिलेला शब्द पाळला. इलेक्शनचे साहेब बोलले होते की पहिले जे काम करू आपण ह्या रस्त्याचं काम करू आणि हा रस्ता छोटा मोठा नाही, ह्या रस्त्याच्या कामासाठी साहेबांनी 2 करोड रुपये दिलेले आणि सुरुवातीला मागणी मी आणि आमचे अजय काळे आम्ही दोघं साहेबांचा या विषयावर पत्र व्यवहार करत होतो, पण साहेबांनी मी शब्द दिला तो करण. आता त्यांच्या मागे काही कामाचे असतील, काही अजून अजून काही म्हणजे त्यांच्या काही हे असेल, काही निधीचं तर काही साहेब म्हणतच नाही की कोई बातमी कमी आहे. खाली मागवा देऊन
आपण छावणीमधील भरपूर वार्डाच्या विषयी साहेबांना सांगितलं, कोणकोणत्या एरियात?
साहेबांनी आता मी आमच्या जे चौक, नेहरू चौक ते पतित पावन संघटनाचं जे रोड आहे मंदिर, त्या रोडाबद्दल सांगितलं. टांगेस्टान ते आपला जो DS More आपला शासकीय सरकारी दवाखाना आहे तो एक रोड सांगितला. नेहरू चाचा पुतळ्यापासून तर तो गुरुवारच्या बाजारपर्यंत जो मधला रस्ता आहे त्याची दुरंतने रस्ता म्हणजे उखडलेला रस्ता आहे आणि ह्या रस्त्याची बी साहेबांना आम्ही पाठलाग केलेला आहे. बऱ्याच काही गोष्टी मागण्या केलेल्या आहेत आणि याचं श्रेय म्हणजे माझ्या एकट्याला नाही आहे, माझ्याबरोबर या संघर्षामध्ये आमचे अजयभाऊ काळे माझ्याबरोबर होते, त्यांनी खूप या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि फक्त कोण शिलाचं उद्घाटन नाही केलं, हे प्रत्यक्षात उद्या काम चालू होणार आहे.
बंगला नंबर 9चा काय काय सांगितलं?
हा बंगला नंबर 9 जो आहे आमच्या या छावणी पश्चिम मतदारसंघामध्ये आहे. तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य होतं. जेव्हा PS कॉलेजचं जेव्हा होतं त्यावेळेस ते बांधकाम चालू करत होतो, त्यावेळेस साहेब तिथं यायचे, तर ते PS कॉलेजकडून जे बघा देखरेख करायचे, त्यांचा मुक्कामी 9 नंबर बंगल्यामध्ये व्हायचे. ते एक आता ऐतिहासिक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 14 तारखेला तिथं पर्यटक येतात, बघतात, 6 डिसेंबरला येतात, ते सर्व ह्या ठिकाणी येतात आणि ती त्या वास्तूची व्यवस्था बघितल्याचं थोडंसं हळहळ व्यक्त करतात. कारण आता साहेबांच्या आम्ही या कानावर घातलेलं आहे. साहेब नक्कीच ह्या PS कॉलेजला साहेबांनी तुमच्या माझ्यासाठी 500 कोटीचा निधी दिलेला आहे, 500 कोटी. तर त्या माध्यमातून साहेब ह्या जे प्रोजेक्ट आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या ज्या बंगल्या 9 नंबर बंगल्यामध्ये वास्तव्य होत होते, त्याची जी दूरध्वनी व्यवस्था आहे तिथं सुशोभीकरण मेंटेनन्ससाठी साहेब नक्कीच काही ना काही तिथं पुढाकार घेतील आणि ही आमची मागणी पूर्ण करतील.
छावणीच्या प्रश्नासंदर्भामध्ये वारंवार आपणच पालकमंत्र्याशी मागणी करता किंवा त्यांच्याशी संघर्ष करता, म्हणजे आणि पालकमंत्री साहेब सुद्धा आपलंच ऐकतात, यामागचे इंगित काय?
साहेब माझे एकट्याच नाही ऐकत, सुरुवात इकडनं होते. माझे जे काही प्रश्न असते ना, मी अजय भैयाच्या कानावर घालतो. मग अजय भैया त्यांचे पारिवारिक संबंध आहे, साहेब त्यांचे मेहुणे लागतात. अजय भैयाची बहीण साहेबांना दिलेली आहे. आणि आमचं जे आहे ना, म्हणजे लहानपणापासून साहेबांची जी सासरवाडीचे जे आहेत अजय भैया, राजेश भैया, छायाताई हे जे आहेत त्या सर्व आमच्या जुन्या घरासमोर राहत होते.
म्हणजे
साहेबांच्या लग्न झाल्या आधीपासून.
पालकमंत्री सासरवाडी.
हां, ते जे होते पहिले आमच्या घरासमोर राहायचे.
PSI साहेबांचे सासरे PSI RM Kade साहेब हे PSI police खात्यामध्ये होते.
आमचे पारिवारिक संबंध. ते पोलीस खात्यामध्ये तेव्हा ते आमच्या घरासमोर राहायचे, तर त्याच्यामुळं त्या निमित्तानं आमचा थोडासा जवळीक संबंध आहे. अजय भैया म्हणजे फार लहान होते, त्यांचा म्हणजे.
सर, आज उद्घाटन होतं, रस्त्याचं भूमिपूजन होतं, काय सांगणार आपण?
आता हा रस्ता ऐतिहासिक रस्ता आहे. आपल्या इथं मकबरा आहे, पंचक्की विद्यापीठ आहे, PS college, law college, म्हणजे आपल्या बाबासाहेबांची संस्था जी आहे PS society, हाच मार्ग तिकडला जायला आहे. आणि ह्या रस्त्याचं आतापर्यंत कोणीच पुढाकार घेतला नव्हता. या रस्त्यासाठी दादा आणि आम्ही दोघांनी मिळून तर हे ठरवलं होतं. साहेबांना सांगितलं, साहेब म्हटलं हा रस्ता करून द्या आम्हाला, हा रस्त्याकडे कोणी लक्ष देत नाही.
दररोज संध्याकाळी ट्रॅफिक जाम व्हायची, ॲम्ब्युलन्स जायला जागा नाही नसायची इथून.
जायला जागा नसते, ॲक्सिडेंट असतात, खड्डे पडलेले जायला, ॲक्सिडेंट होतात फार खूप म्हणून साहेबांनी म्हणजे मी इलेक्शन झाल्यानंतर.
बरं, वार्डामध्ये कुठं कुठं विकास होणार आहे?
आता हे 2 कोटीचं जे काम झालं, आता याच्या पुढे अजून 80 लाखाचे अजून काम मंजूर केलेले साहेबांनी, दोन रस्त्याचे 40-40 लाखाचे दोन रस्ते अजून मंजूर केलेले साहेबांनी, ते पण लवकर चालू होणार.
बाजाराकडे?
इथं साहेबांनी बौद्ध विहार बांधून दिलेला आहे. ज्या बौद्ध विहार म्हणजे बाबासाहेबांचे पावन स्पर्श लागलेले त्या गटीगुडामध्ये बौद्ध विहार बांधून दिला साहेबांनी, साहेबांच्या निधीत तो पूर्ण झालेला आहे.
आपण छावणीच्या नागरिकांना काय संदेश देणार याविषयी?
आता ह्या विषयात मी एकच सांगेल की बाबा, जो काही साहेबांवरती विश्वास टाकून त्यांनी साहेबांनी निवडून दिलं, साहेब त्या साहेबांच्या कडनं पूर्ण करतील ही आपली.
आपलं नाव सर?
अतिक्रमण आता जे काय अतिक्रमण असेल, जितकं आपलं डेव्हलपमेंट जर करायचं असेल तर ते स्वतःहून काढलेलं चांगलं असेल, साहेबांचं तेच म्हणणं आहे.
सर, आपलं नाव?
हां, बोला ना.
आपलं नाव?
अजय काळे, लोकशाही प्रमुख.
धन्यवाद.